नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये असे क्षण येतात जिथे प्रश्नच प्रश्न मनामध्ये घोळत राहतात. हे माझ्याच आयुष्यात का घडत आहे? मी चुकतो आहे का? पुढे काय होणार? असे प्रश्न मनाला अस्वस्थ करत असतात. बाहेरून सगळे ठीक दिसत असले तरी आत कुठेतरी मन थकलेले असते. अशा वेळेला सल्ले खूप मिळतात, लोक खूप बोलतात, पण मनाला शांत करणारा एकही शब्द मिळत नाही. अशा वेळेला काही लोक रडतात, काही चिडतात, तर काही शांतपणे आतमध्ये सगळे साठवून ठेवतात. पण स्वामी भक्तांसाठी अशा वेळेला एकच आधार असतो, ते म्हणजे स्वामींचा तारक मंत्र. स्वामींचा तारक मंत्र हे फक्त शब्द नाहीत, तर मनाच्या गोंधळातून बाहेर काढणारा मोठा आधार आहे. तारक मंत्र म्हणजे संवाद आहे भक्त आणि स्वामी यांच्यामधला. हा मंत्र मनाला समजवतो, धीर देतो आणि हळूहळू मनातल्या प्रश्नांची उत्तरेही देतो, कधी शब्दांमध्ये तर कधी अनुभवात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की संकटात असताना, अडचणीत असताना स्वामींचा तारक मंत्र का म्हणावा आणि या मंत्रातून आपल्याला मनातील प्रश्नांची उत्तरे कशी मिळतात. संकटात असताना आपण रडतो. रडणे हे वाईट नाही, ते मन मोकळे करते. पण सतत रडत राहणे म्हणजे आपण त्या संकटाला आपल्यावर जास्त अधिकार देतो. कधीकधी संकट मोठे नसते, पण आपल्या मनातील भीती त्याला मोठे बनवते. रडताना मन एकाच गोष्टीभोवती फिरत राहते की माझे दुःख, माझी अडचण, माझा त्रास. यातून उत्तर मिळत नाही, फक्त थकवा वाढत जातो. स्वामींचा तारक मंत्र इथेच वेगळा मार्ग दाखवतो. तारक मंत्रातील पहिली ओवीच आहे, निशंक हो निर्भय हो मनारे. याचा अर्थ असा की मनात सतत येणारे काय होईल हे प्रश्न थांबवावे. निशंक म्हणजे संशयमुक्त होणे, स्वतःवर आणि स्वामींवर शंका न ठेवणे. निर्भय हो मनारे म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये न घाबरणे, स्वामी पाठीशी आहेत ही जाणीव ठेवून पुढचा क्षण जगणे. सगळे आपल्या हातात नाही हे मान्य करून मन शांत ठेवणे. कारण मनामध्ये जर शंका नसेल, मन शांत असेल, निर्भय असेल तर उत्तरे स्पष्ट दिसू लागतात. संकटात रडण्याऐवजी तारक मंत्र म्हणावा. सतत रडण्यामध्ये जर आपण अडकून पडलो तर ते रडणे आपल्याला कमकुवत करते, पण तारक मंत्र आपल्याला मजबूत करतो. तारक मंत्र म्हणजे तारण करणारा मंत्र, म्हणजे जो संकटातून, भीतीतून, संभ्रमातून आपल्याला बाहेर काढतो. हा मंत्र उच्चारताना स्वामींना आपली परिस्थिती सांगावी लागत नाही, कारण स्वामींना आधीच सगळे माहिती असते. आपले मन स्वामींच्या चरणांशी जोडण्यासाठी आणि स्वामींशी संवाद साधण्यासाठी मंत्र म्हणत राहावा. तारक मंत्रातील ओवी फक्त ऐकायला सुंदर नाहीत, तर त्या आपल्या मनालाही दिशा देतात. रडताना आपण तक्रारी करतो की माझ्याबरोबरच असे का होत आहे, पण तारक मंत्र म्हणताना आपल्याला जाणीव होते की स्वामी आपल्या सदैव सोबत आहेत.
आणि इथेच सगळा बदल घडतो. तारक मंत्र आपल्याला संकटाला सामोरे जाण्याची ताकद देतो. हा मंत्र मनाला आठवण करून देतो की आपण एकटे नाही. प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे ही ओवीच मनाला सांगते की जेव्हा आपल्याला असे वाटते की कोणीच सोबत नाही, तेव्हा स्वामी आपल्या पाठीशी असतात. आपली ताकद कमी पडली तरी स्वामींचे बळ कधीच कमी पडत नाही. आपण थकलो, गोंधळलो तरी स्वामी पाठीशी उभे असतात. दिसत नसले तरी त्यांचे संरक्षण सतत कार्यरत असते. एकटे वाटले तरी आपण खरे तर एकटे नसतो. ही ओवी मनाला धीर देते की आपण पडणार नाही, कारण स्वामी आपल्यासोबत आहेत. जेव्हा आपल्याला वाटते की कोणीच सोबत नाही, तेव्हा स्वामी सर्वात जवळ असतात. संकटामध्ये आपण एकतर घाबरतो किंवा आपल्या नशिबाला किंवा स्वामींना दोष देतो. पण तारक मंत्र म्हणताना आपण स्वतःकडे पाहायला शिकतो. मनाची गती कमी होत जाते. हळूहळू लक्ष संकटांवरून स्वामींकडे जाते आणि जिथे स्वामी असतात तिथे भीती टिकूच शकत नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे ही ओवी थेट मनालाच विचारते की स्वामी सोबत असताना खरंच एवढे घाबरण्यासारखे आहे का? संकटात किंवा अडचणीमध्ये जर आपण तारक मंत्राचे पठण केले तर आपले मन शांत होते, भीती कमी होते, संयम वाढतो. लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी आपण शांत राहायला शिकतो. विचार स्पष्ट होतात, गोंधळ कमी होतो आणि दिशा दिसू लागते. एकटेपणा नाहीसा होतो आणि स्वामींची उपस्थिती जाणवते. आपली श्रद्धा खोलवर जाते आणि वरवरची भक्ती नाही तर आतून स्वामींशी जोड निर्माण होते. मनातील प्रश्न जेव्हा वाढतात तेव्हा मन अस्थिर आणि घाबरलेले होते. तारक मंत्र मनाची ही गडबड थांबवतो. मनाच्या शांततेतच योग्य समज येते, कधी विचारातून तर कधी अनुभवातून. मन शांत झाले की विचारांचा गोंधळ राहत नाही. अशा अवस्थेमध्ये अचानक एखादा निर्णय स्पष्ट होतो, एखादी गोष्ट स्वीकारता येते किंवा जे होत आहे ते का घडत आहे याची जाणीव होते. हेच उत्तर असते. तारक मंत्र प्रश्न नाहीसे करत नाही, तर प्रश्नांवर पाय रोवून उभे राहण्याची ताकद देतो आणि जेव्हा मन स्थिर होते तेव्हाच योग्य मार्ग आपोआप दिसू लागतो. आपण अनेक वेळेला एखाद्या परिस्थितीमध्ये किंवा लोकांकडून उत्तरे शोधतो. तारक मंत्रामुळे जेव्हा मनाची गडबड थांबते तेव्हा कळते की हे संकट मला काय शिकवायला आलेले आहे, मी इथे काय बदल करायला हवा. आणि हीच तारक मंत्राची जादू आहे की योग्य वेळेला योग्य समज येते आणि हेच खरे उत्तर असते. तारक मंत्र म्हणजे सततची आठवण आहे की आपण एकटे नाही, दुर्बल नाही, स्वामी नेहमी आपल्या पाठीशी आहेत. रडण्यापेक्षा जर तारक मंत्रातील अशक्यही शक्य करतील स्वामी ही ओवी लक्षात ठेवली तर मनामध्ये मोठा बदल घडतो. या ओवीतून हे शिकायला मिळते की आपण लगेच कधीही हार मानू नये. आज जे अशक्य वाटते ते उद्या शक्य होऊ शकते. आपली मर्यादा ओळखूनही आशा सोडू नये. सगळे आपल्या वेळेने नाही तर स्वामींच्या वेळेने घडते हे मान्य करावे. धीर ठेवला तर मार्ग नक्की सापडतो आणि विश्वास ठेवल्यावर आपले मन मजबूत होते.
अनेकांना वाटते की स्वामी जर सर्व शक्तिमान आहेत तर संकटे आधीच का थांबवत नाहीत? याचे उत्तर हे तारक मंत्रातच आहे की स्वामी संकट थांबवत नाहीत, तर ते आपल्याला घडवतात. कारण बदललेला माणूस पुढच्या संकटाला वेगळ्या ताकदीने सामोरा जाऊ शकतो. स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. याचा अर्थ असा की स्वामी फक्त संकटातून वाचवत नाहीत, तर आपले आयुष्य घडवत असतात. त्यामुळे ते प्रत्येक अडचण लगेच काढून टाकत नाहीत. काही संकटे हे जुने प्रारब्ध मोडून नवीन तयार करण्याची प्रक्रिया असते. जर स्वामींनी लगेच हस्तक्षेप केला तर आपल्या जीवनामध्ये बदल घडणार नाही. म्हणूनच ते थांबतात आणि आपल्याला हळूहळू आतून बदलतात. तारक मंत्रामुळे आपल्या प्रश्नांची उत्तरे वेगवेगळ्या अनुभवातून मिळत राहतात. कधी अचानक मन शांत होते, कधी एखादा निर्णय योग्य वाटतो, तर कधी एखादी गोष्ट आपोआप थांबते. कधी वाटते की जे घडले ते योग्यच होते आणि हीच उत्तरे असतात. जेव्हा तुम्हाला वाटत असेल की आयुष्यामध्ये काहीच बदल घडत नाही, तेव्हाही तारक मंत्राचे पठण करतच राहावे. अनेकांना वाटते की मी तारक मंत्राचे पठण करत आहे, पण परिस्थिती तशीच आहे. लक्षात ठेवावे की स्वामी सर्वप्रथम परिस्थिती नाही, तर आपल्याला बदलतात. जेव्हा काहीच बदलत नाही असे वाटते, तेव्हाच मंत्र म्हणत राहणे आपल्यासाठी सगळ्यात जास्त गरजेचे असते. बाहेरचे सगळे तसेच असले तरी मन शांत होते, भीती कमी होते, घाई थांबते आणि स्वीकाराची ताकद येते. या शांततेतूनच योग्य वेळ आणि योग्य दिशा दिसू लागते. स्वामींनी लगेच उत्तर दिले नाही तरी आपल्याला परिस्थिती स्वीकारण्याची ताकद देतात. म्हणूनच काही बदलत नाही असे वाटले तरी मंत्रपठण सोडू नका. लक्षात ठेवा की तारक मंत्र म्हणजे मागणे नाही, तक्रार नाही. हा मंत्र म्हणजे स्वीकार आहे, स्वामींशी संवाद आहे. जेव्हा शब्द संपतात तेव्हा हा मंत्र बोलतो. जेव्हा अश्रू थांबत नाही तेव्हा तारक मंत्र आपल्याला धैर्य देतो. आणि जेव्हा काहीच कळत नाही तेव्हा तारक मंत्र एवढेच सांगतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की संकटात रडण्याऐवजी तारक मंत्राचे पठण का करावे आणि आपल्या मनातील प्रश्नांची उत्तरे तारक मंत्रामधून कशी मिळतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.